नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत अनोखी घटना. तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज कंपनी Oracleने एका दिवसात अशी तेजी केली की भारतातील 3 मोठ्या IT कंपन्यांच्या मार्केट कॅप एवढी एकट्या Oracleनं संपत्ती कमवली आहे. होय, अगदी हे खरं आहे. चला तर मग सुरुवात करूया. Larry Ellison यांची संपत्ती वाढून एकदम खालच्या स्थानापासून ते पहिल्या व दुसऱ्या स्थानावरती विराजमान झालेले आहेत. साधारणतः 36%ची तेजी या शेअर्समध्ये एका दिवसात आली आणि Larry Ellison यांची संपत्ती 100 अब्जाने वाढली. साधारणतः 300 अब्जावरनं 400 अब्जापर्यंत त्यांची संपत्ती वाढली आणि जगातील दुसऱ्या क्रमांकावरती आत्ता तरी ते आहेत, पण ज्या दिवशी तेजी आली होती त्या दिवशी Larry Ellison हे जगातील सर्वात श्रीमंत यादीतील 1 नंबरच्या स्थानावरती पोहोचले होते. Oracleच्या शेअरमध्ये एका दिवसात साधारणतः 36%ची वाढ झाली, म्हणजेच तेजी आली होती. ही तारीख होती 9 सप्टेंबर. 9 सप्टेंबरलाच 36%ची याच्यामध्ये तेजी आली आणि खूप मोठी उसळी या शेअरनं घेतली आणि मार्केटमध्ये एकच चर्चा या शेअर संदर्भात पसरली. त्या दिवशी मार्केट कॅप इतकी वाढली की TCS, Infosys आणि HCL Tech या भारतीयातील 3 कंपन्यांची जी मार्केट कॅप आहे त्यांच्या तिघांच्या मार्केट कॅप एवढीच मार्केट कॅप Oracleची बनली होती. असा अंदाज लावला जातोय की क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये या कंपनीचं जे रेव्हेन्यू आहे तो 77% वाढणार आहे, म्हणून ही तेजी अचानक आली होती. साधारणतः 18 अब्ज डॉलरपर्यंत यांचा रेव्हेन्यू हा वाढू शकतो. आपण या तेजीमागचं जर मुख्य कारण बघितलं तर ते आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI. AIच्या वाढत्या मागणीमुळे Oracleने केली एकदम ही तेजी मार्केटमध्ये दिसून आली. त्यांनी ऑगस्टच्या तिमाहीमध्ये 4 मोठे करार जिंकले आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारामध्ये मोठा विश्वास वाढला आणि शेअर खरेदीसाठी झुंबड उडाली. दुसरा भाग म्हणजे काय की कंपनीचा भविष्य कल्पनेची जी जाहिरात आहे ती खूप मोठी अशी एक जाहिरात आहे की कंपनी मोठे मोठे प्रोजेक्ट ॲक्वायर करणार आहे. त्यांनी सांगितलं आहे की त्यांचा क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरचा व्यवसाय 2025 पासून 2030 या 5 वर्षाच्या काळामध्ये $10.3 अब्जावरून 144 अब्जापर्यंत वाढला जाणार आहे. आत्ता कंपनीचा जो बिझनेस आहे क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरचा तो 10 अब्ज डॉलरचा आहे. तो 10 अब्ज डॉलरवरून 147 अब्ज डॉलरपर्यंत जाऊ शकतो असं कंपनीनं जाहीर केलेलं आहे. भारतातील तिन्ही कंपन्या TCS, Infosys आणि HCL Tech हे आजपर्यंत ज्या रुपयाचं मार्केट कॅप जमवलं आहे तितकी रक्कम Oracleनं एका दिवसात ॲडजस्ट केली. याचाच अर्थ काय, जागतिक गुंतवणूकदारांचे लक्ष आता भारताच्या IT क्षेत्राबरोबरच अमेरिकेतल्या तंत्रज्ञान क्षेत्रावरही वाढणार आहे. आपण भारतातील पण काही IT कंपन्या ज्या आहेत, ज्या AIवरती काम करतात, क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरवरती काम करतात, त्यांचा अभ्यास केला पाहिजे. पण लक्षात ठेवा, एका दिवसाचा हा हेरफेर आहे म्हणून तितकी बदल होणार आहे. पण हा बदल कायम टिकणार आहे का? हा बदल कायमच टिकणार आहे. यामध्ये काही धोके आहेत, आपण ते पुढे समजून घेऊयात. बाजारातील मोठी वाढ असताना तितकीच जोखीमसुद्धा या शेअरवरती येते. अशा जलद वाढीनंतर पुलबॅक, प्रॉफिट बुकिंग अशा घटना घडतात. ज्या लोकांनी कमी प्राईजमध्ये शेअर खरेदी केले आहेत ते प्राईज वाढल्यावरती शेअर्स विकतात आणि त्याच्यामुळं परत प्राईज खाली येण्याचा पण धोका असतो. आणि जे प्रोजेक्ट्स मिळालेत, जे कंपनीचे प्रॉफिट असणार आहे ते कंटिन्यू प्रत्येक क्वार्टर्समध्ये कंपनीनं प्रॉफिट दाखवले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की जी कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशनचा पण कंपन्यांना मोठा सध्या धोका आहे. Oracleच्या जो उत्पन्नाचा वाढ झालेली आहे त्याचा गुंतवणूकदाराला फक्त अपेक्षा आहे की पुढे भविष्यात ही वाढ असू शकते. पण जर अपेक्षाचा जर प्रमाणे जर रिझल्ट आले नाही आणि कमी रिझल्ट आले तर कंपनीचा शेअर खाली येऊ शकतो. त्याचप्रमाणे जागतिक जी अर्थव्यवस्था आहे, चलनवाढ आहे, कॉम्पिटिशन आहे, उदाहरणार्थ मायक्रोसॉफ्ट, ॲमेझॉन या कंपन्यांची पण खूप मोठी कॉम्पिटिशन या Oracle या कंपनीला असणार आहे. हा एक मोठा कंपनीपुढे धोके आहेत. तर मंडळी, Oracleची ही जी तेजी आहे ही तंत्रज्ञान क्षेत्रातील एक जबरदस्त घटना मानली जाऊ शकते. पण एका दिवसात एवढी मोठी तेजी मिळवणं भारतातील प्रमुख IT कंपन्यांना जमलेलं नाही. TCS, Infosys, HCL Tech या कंपन्यांची जी मार्केट कॅप आहे तेवढी एकटी Oracleनं मार्केट कॅप कमवलेली आहे. हे खरंच खूप विचार करण्यासारखं आहे. पण गुंतवणूक करताना फक्त वाढ पाहून धावा न घेता कंपनीचा आढावा, अर्थव्यवस्था स्थितीवर नजर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण भारतातील पण काही IT कंपन्यावरती नजर ठेवून अभ्यास केला, जर AIवरती, क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरवरती काम करतात, त्यांच्यामध्ये पण असा मोठी तेजी येऊ शकते भविष्यात. पण त्यासाठी तुम्ही कंपनीचे फंडामेंटल आणि जोखीमचा आढावा या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. पुढच्या वेळी काहीतरी नवीन अपडेट्स घेऊन येतो, तोपर्यंत धन्यवाद.